मंडळी नमस्कार. हा विषय करणार नव्हतो खरं तर. आपण रस्त्याने जात असताना अनेक श्वान तुमच्या रस्त्यावर येत असतात, त्यामुळे प्रत्येक श्वानाला दगड मारत बसलो ना तर रस्त्यावरून प्रवास करणं अवघड जातं ना. त्याच्यामुळे या फारसं अशा काही भुभुत करणाऱ्या प्राण्यांना मी नेहमी उत्तर देत बसत नाही, कारण मी जसा आहे तसा लोकांनी स्वीकारला आहे. मी जो कोणी आहे तो मला माहीत आहे, लोकांना माहीत आहे. त्यामुळं त्याविषयी असा मी नाही तसा मी नाही असं म्हणण्यात काही अर्थ नाही. आणि मी स्वतःलाच सांगितलं आहे की मी फार चांगला असं काही अपेक्षित धरू नका. काय काही पक्षातल्या चिल्ल्या पिल्ल्यांना फार सवय लागली आहे घाणेरडी, म्हणजे आपल्या मालकाचं लक्ष वेधून घेऊन दोन तुकडे जास्त टाकावेत यासाठी ते कोणाला ना कोणाला शोधत असतात सोशल मीडियावर. त्यांनी बोलावं, शिव्या द्याव्यात त्यांना, मग त्याच्या बाजूने मालकाच्या बाजूने बोलावं, मालकाच्या बाजूने बोललं की मालकाला बरं वाटतं. अशी माणसं खूप आहेत या जगात. तर अशा काही चिल्ल्या पिल्ल्यांच्या पैकी अनेकांनी काही लोकांना म्हणे उघड करण्याचा चंग बांधलाय. मला ते उघड करतील की नाही माहीत नाही, काय सांगतील ते माहीत नाही, जे सांगतील ते सांगतील, काय आपल्याला घंटा फरक पडत नाही. तसं त्यांची मात्र त्यांच्या मालकाची मात्र इज्जत काढणाऱ्या काही गोष्टी घडतायत आणि त्या आपल्याला तर सांगितल्याच पाहिजेत. म्हणजे Raj Thackeray सोडा, आम्ही उद्धव ठाकरे सोबत सुद्धा लढणार नाहीत असं काँग्रेस ठामपणे सांगते आहे. ऐकायचंय ना, ऐका.
नहीं, बिल्कुल इनके साथ नहीं लड़ेंगे. Raj Thackeray तो छोड़िए, उद्धव जी के साथ भी हम नहीं लड़ेंगे. ये हमने, मैं जब अध्यक्ष था, मैंने डंके की चोट पे मैंने हमेशा ये कहा था और अभी भी हमारी जो ये जो कमेटी की मीटिंग हुई, पॉलिटिकल अफेयर कमेटी की, उसमें सारे लोगों ने ये कहा.
सर, क्या कहा थोड़ा?
चेन्नीतला जी हमारे जनरल सेक्रेटरी इंचार्ज भी थे और उनको हमने कहा कि एक तो ये सारे लोकल बॉडी के चुनाव हैं, तो कार्यकर्ता के चुनाव हैं, तो ये कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना शिवसेना के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए, Raj Thackeray की तो सवाल ही नहीं पैदा होता.
हा बोलणारा माणूस कोणी बाहेरचा नाही हा, यांना Bhai Jagtap म्हणतात. हे काँग्रेसचे अध्यक्ष होते, Mumbai काँग्रेसचे. Mumbai काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेला माणूस अगदी स्पष्टपणे सांगतो आहे की राज सोडा, आम्ही उद्धव सोबत सुद्धा लढणार नाहीत. आणि हे त्यांनी आधीच सांगितलेलं होतं, आधीच, की आम्ही असं काही करणार नाही. कारण याआधी Mumbai मनपाची निवडणूक किंवा कोणतीही मनपाची निवडणूक स्वतंत्रपणे काँग्रेसने लढलेली आहे, ती शिवसेनेसोबत कधीही लढलेली नाही.
Mumbai मध्ये शिवसेनेच्या सोबत लढणारी ताकद ही काँग्रेसच होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट म्हणजे तिथे नगण्य आहे. आता तर एक दोन माणसं बाजूला गेल्यापासून त्याची ताकदच उरलेली नाही आहे. मग अशा वेळी आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत शिवसेनेला जागा द्यायच्या आणि त्यातल्या त्यात पुन्हा राज ठाकरेंना सोबत घेऊन लढायचं, यात राजकीय शहाणपण कधीच असू शकत नाही आणि ते काँग्रेसला कळलेलं आहे. याआधी सुद्धा काँग्रेसच्या विद्यमान महाराष्ट्राच्या अध्यक्षांनी सपकाळांनी दोघा आता आमच्यात वेगळ्या भिडूची गरज नाही असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. जरा तेही ऐका,
महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या सोबत वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व, आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत. त्यामुळे नवीन भिडोची आवश्यकता ही काँग्रेसला नाही, महाविकास आघाडीला नाही.
कळलं? म्हणजे राज ठाकरेला काँग्रेस हड हड करतोय. म्हणजे राज ठाकरे, तुम्हाला आठवतोय, राज ठाकरेंना काही लोक प्रयागराजहून तीर्थ घेऊन आले कुंभमेळ्याचं, आणि मग ते तीर्थ आणल्यावर ते मी त्यांना म्हणालो हड असं राज ठाकरे म्हणाले होते. तसं हे महायुतीचं महातीर्थ महाप्रयागराज त्रिवेणी संगम, त्रिवेणी का चारवेणी का पाचवेणी माहीत नाही आता किती किती होते ते, तो संगम घडवून आणायला तीर्थाची बाटली घेऊन काँग्रेसकडे गेलं तर काँग्रेस म्हणते हड, असलं असतं का कुठं? एवढी अशी पक्षाची कुणी इज्जत काढत असेल ना तर त्या काही चिल्ल्या पिल्ल्यांनी तिकडे लक्ष द्यावं. उगाच आमच्याकडे लक्ष देण्यापेक्षा त्यावर लक्ष देण्याची जास्त गरज आहे. पण काय आहे, यांना ते जमत नाही. मुळात लक्षात घ्या की ही निवडणूक भाई जगताप म्हणतात त्याप्रमाणे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. म्हणजे Mumbai त लोकसभा मतदारसंघ किती? 6. Mumbai त विधानसभा मतदारसंघ किती? 36. तुम्ही आघाडी करणार नसाल तर 6 अधिक 36 म्हणजे फार फार तर 42 निवडणूक लोक ही निवडणूक लढू शकतात. पण Mumbai त वॉर्ड संख्या किती, नगरसेवक किती निवडून आणायचे, तर त्याचा विचार केला तर Mumbai तल्या सामान्य ते सामान्य कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची ही संधी आहे.
आणि नेमकी हीच संधी त्या कार्यकर्त्याकडून हिरावली जात असेल तर काय? बाकी सोडावं, गुजरात निवडणुकीच्या तोंडावर बिचाऱ्या काँग्रेसने, माफ करा, बिहार निवडणुकीच्या तोंडावर बिचाऱ्या काँग्रेसने बिहारात जाऊन काय सांगावं? हम उस राज ठाकरे के साथ लड़ रहे हैं जना जिसने आपको गाली दी थी, जो बिहारियों को गाली देता है, जो हर परप्रांतियों को गाली देता है, जो यूपी वालों को गाली देता है, हे सांगायचं आहे. त्यांना सहन तरी होईल का तिथल्या लोकांना काँग्रेससोबत निवडणूक लढणं? राज ठाकरे तर सोडाच, म्हणजे काय बघा तुम्ही कसलं खतरनाक वाक्य आहे ते. म्हणजे उद्धव ठाकरे तरी विचार करण्यासारखे आहेत, राज ठाकरे तर सोडाच हो, आम्ही उद्धव सोबत सुद्धा निवडून लढणार नाहीत. म्हणजे राज ठाकरे तर सोडाच हो या कॅटेगरीत आलेले आहेत. एवढं जरी राज ठाकरेच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं ना तरी बस झालं. नाहीतरी ते संजय राऊत आम्ही जाऊ, त्यांची पण इच्छा आहे असं सांगतायत. ही इच्छा ही त्यांच्या नेत्यांच्या मनातल्या भावना, लाज वाटली पाहिजे या संजय राऊतांना पण, आणि त्यांच्या मागे जाऊन आमचा नेता कसा योग्य निर्णय घेतोय म्हणणाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना पण. नमस्कार.